बस. चला आता सतरंजीच्या पुढच्या टोकावर यायचंय.
सूर्यनमस्कार.
हा, थोडंसं काठी काठी थोडं पाठी. हा, बस. हाताची नमस्कार स्थिती.
पाय जुळलेले.
पाय जोडून घ्यायचे.
हो, पायाचे अंगठे जुळलेले.
सरळ मान सरळ, नजर समोर.
सरळ सरळ.
ओम राम मित्राय नमः.
ओम राम मित्राय नमः.
एकला भरपूर श्वास घ्या. एक, दोनला श्वास सोडत खाली. दोन, तीनला डावा पाय पाठीमागे, डावा पायाचा गुडघा जमिनीला, नजर वरच्या दिशेला. तीन,
डावा पाय म्हणजे हा ना, हा वाला पाय. डावा कोणता?
चारला उजवा पाय पाठीमागे.
लेफ्ट वाला.
चार, नजर समोर.
हा लेफ्ट आहे का? हा राईट आहे ना? दोन्ही हातांची होती ना? कर हे मागे.
पाच,
अरे आता पाचवी अवस्था. पाय जोडलेले, पाय जोडायचे होते.
सहा,
सहा, सरळ.
सात,
कोबरासारखी अवस्था.
आठ, दुसरा पाय पुढे.
सात. उजवा पाय घ्या पुढे. डबल तिकडे काय?
9, 10. ओम रामाय नमः.
ओम राम आदित्याय नमः.
एकला भरपूर श्वास घ्या. एक, दोनला श्वास सोडत खाली. दोन,
गुडघे सरळ.
तीनला डावा पाय पाठीमागे. तीन,
डावा पाय मागे मागे करायचा.
नजर आकाशाच्या दिशेला. चार, उजवा पाय पाठीमागे. पाच,
पाच पोट टेकायचं नाहीये.
सहा,
सहा.
सात,
डोंगर पुढे
आठ,
आहे आहे तिथेच पाय ठेवायचे. आणि उजवा पाय पुढे.
9, 10.
वरती करायचं नाही डबल.
ओम राम ह्रीं ह्रूं
ओम राम ह्रीं ह्रूं
रें रोम रः
रें रों रः
मित्र रवी सूर्य भानु
मिश्र रवि सूर्यभानु
खगपूषण हिरण्यगर्भ
खगभूषण हिरण्यगर्भ
मरीचि आदित्य
मरीच आदित्य सवितृ अर्क
सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः.
भास्करेभ्यो नमो नमः.
एकला भरपूर श्वास घ्या. एक, दोनला श्वास सोडत खाली, दोन, तीनला डावा पाय पाठीमागे, तीन,
हा पाय, हा डावा कोणता आहे? हा वाला. कर, हा पुढे कर.
चारला उजवा पाय पाठीमागे, चार,
चला चला.
पाच, सहा, सात, आठ,
आठला उजवा पाय पुढे.
नऊ, 10. सूर्यनमस्कार पूर्वस्थिती सोडायची आहे आणि यायचं आहे दंडस्थितीमध्ये. दंडस्थिती म्हणजे कशी? पाय जुळेल.
का दगडावर का उभा राहतो?
एकला एकला
प्रत्येक वेळेस इथे काय याच्यावर उभा राहतो तू?
चवड्यांवर यायचंय. एक, दोन, डावा पाय पुढे, डावा पाय, तीन, उजवा पाय पुढे. जायचं आहे शयन स्थितीमध्ये. एक, दोन्ही हाताच्या कोपरावर,
वर कर कृष्ण.
दोन, पाठ आणि डोके जमिनीवर. शयन स्थिती पूर्ण. एकला दोन्ही पायांमध्ये अंतर, टाचा आतल्या बाजूला, पायाची बोटे बाहेरच्या दिशेने. दोनला दोन्ही हात हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने.
थोडंसं वर सर कार्तिक, वर सर. सावकाश आहे.
तीनला मान डावीकडे किंवा उजवीकडे वळवून घ्यायचे आहे. डोळे अलगद बंद, डोळे बंद.
दोनों हात ले दुकानाचे.
संथ श्वसन, श्वास येतोय आणि जातोय याकडे लक्ष द्यायचं आहे. छोटे छोटे व्यायाम आणि सूर्यनमस्कार करून जिथे कुठे थकवा आला असेल शरीरावर तो मनाने जाऊन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्याच्या शरीराची हालचाल होणार नाही त्याला गणपती बाप्पा भरपूर बुद्धी देणार आहे. शरीराची कुठलीही बाहेरची हालचाल नको आहे. बाप्पा आलेला आहे आणि सर्वांना बुद्धी देतोय, कारण सगळेच जण शांतपणे झोपलेले आहेत. माझा आवाज त्यांना ऐकू येतोय. संथ श्वसन.
आता आपल्याला नवीन नवीन खेळ खेळायचे, नवीन गोष्टी शिकायच्या, त्यासाठी मनाने तयार व्हायचं आहे. शरीराची विश्रांती झालेली आहे. एकला डोळे उघडून मान सरळ. एक, दोनला दोन्ही हात जवळ, दोन, तीनला दोन्ही पाय जुळलेले, तीन. यायचं आहे बैठक स्थितीमध्ये. एकला दोन्ही हाताच्या कोपरांवर, एक, सात, दोनला बैठक स्थिती पूर्ण, दोन, स्वस्थ बैठक स्थिती, एक, दोन्ही पायांमध्ये अंतर, दोन, दोन्ही हात पाठीमागे, स्वस्थ. छान केले आज सगळ्यांनीच, छान केले आसन. आता बरेच दिवस झाले त्यामुळे सूर्यनमस्कार चांगले यायला लागलेत ना. आता वर्ग संपायला थोडे दिवस राहिलेत, त्यामुळे अजून नवीन नवीन गोष्टी शिकून जायच्या छान छान. आपण जे आसनं केली होती त्या आसनांचा थोडासा सराव करूया. तत्पूर्वी एक नवीन आसन शिकायचंय आज. पतंग कुणाला आवडतो?
मला आज पतंग.
पतंगासन शिकायचं
हा.
आवडेल?
हा.
चालेल, आपण पतंगासन शिकूया आज.
पतंग कसा?
कसं करायचं ते मी दाखवते पहिले, मग नंतर तुम्ही करायचं. काय, एकला दंडस्थितीमध्ये आपण उभे आहोत. दोनला डावा, प्रथम कुठलंही आसन आपण डाव्या पायाने करतो किंवा डाव्या बाजूने करतो की नाही, शिकवले ना एवढ्या दिवसामध्ये शिकलेत ना तुम्ही. तर प्रथम डावा पाय पाठीमागे घ्यायचा, दोन, जेवढा घेता येईल तेवढा घ्यायचा आणि त्यावेळेस हात लांब करायचे, म्हणजे तोल सावरता येईल, पडणार असं होणार नाही. जितका उंच घेता येईल पाय तेवढाच घ्यायचा, जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा, असं मग तोल जातो.
नाही.
ठीक आहे, तर आता सगळ्यांनी हे आसन करून पाहायचंय. आता मी एका बाजूने दाखवले, थांब कार्तिक, तर आता दुसऱ्या बाजूने पण दाखवते एकदा. उजव्या पायाने काय, एकला उजवा पाय पाठीमागे आणि दोन्ही हात एका खांद्याच्या सरळ रेषेमध्ये,
झाली पतंग.
पतंग. आणि सोडताना कसं सोडायचं, हा पाय खाली आणि हात खाली. ठीक आहे, यायचं आहे दंड स्थितीमध्ये सर्वांनी. एक, दोन्ही पाय जुळलेले, दोन, दोन्ही हात बैठकीजवळ. तक मी अंक देते बाळ.
बैठ दंड स्थितीमध्ये.
राघव, मागे सरक.
एक, डावा पाय जवळ, दोन, उजवा पाय जवळ, तीन, दंडस्थिती पूर्ण. करायचं आहे कोणतं आसन?
पतंग.
एकाचाच आवाज आला, एकालाच समजलंय.
पतंगासन.
एकला प्रथम कुठल्या पायाने करायचं आहे?
उजवा. डावा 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 डावा.
डाव्या पायाने. ह्या हा पाय काय कळलं का आता?
कळालं का? या साईडचा पाय आपला.
चला, एक पाय पाठीमागे डावा आणि हात एका खांद्याच्या सरळ रेषेत.
राघव, एवढं नाही वाकायचं, असं नाही करायचं हा.
हा, दोन, पाय खाली घ्यायचा आहे, दोन, हात खाली.
एवढं कशाला थोडं खाली. हात असे सरळ करायचे.
आता उजव्या पायाने, आता ज्या पायाने केलंय त्याच्या विरुद्ध पायाने करायचं, कळलं?
थांब.
नीट उभे राहा. दुर्वा पुढे बघू दे मला कसं करताय सगळे.
तुला पुढे
कार्तिक तू इथं उभा राहा. सोनू तू पुढे ये थोडं. एक, पाय जुळवून घ्यायचे आणि मग एक एकदा उजवा पाय.
नीट कर, मस्त नाही करायचं. उजवा पाय उजवा पाय
आता मग डाव्या पायाने केलं ह्या, आता उजवा.
उजवा पाय. हा,
दोन, असा हात असे कार्तिक.
किती कर.
कार्तिकला येतंय, कार्तिक कर. दुर्वा बघ किती छान करते. सोडा, पाय पुढे घ्या. एक, हात खाली. जमलंय का? परत एकदा करून बघायचं.
मला उजवा पाय नाही जमलं.
हा, परत एकदा करून बघा. पहिल्यांदा करताय ना, त्यामुळे जेवढं जमेल त्याच्यानंतर हळूहळू पाय वरती वरती घेण्याचा प्रयत्न करायचा, जसं सराव होईल तसा. पहिले हा ते बघ खुशीला किती छान जमले, किती भरपूर पाय वर जाते, माझ्यापेक्षा जास्त जाते खुशीचा पायवर.
पडतो तू, शांत उभा राहा.
आणि जीन्स घालून यायची नाही, रोज सांगते मी, जीन्स घालून आले की क्लासमध्ये नेणारच नाही आता उद्यापासून. जीन्स घातल्यावर कसा व्यायाम करणार तुम्ही? राघव, जीन्स घालून येणार का उद्यापासून? अशी मऊ पॅन्ट घालून यायची, ठीक आहे? जीन्स नाही, तिचा पाय वरती जातोय, तिला लूज आहे. चला परत एकदा उजव्या डाव्या पायाने नीट उभे राहा, आधी पाय जुळवून. हा, एक, बघू द्या कोणाकोणाला येतंय. सोनू पाय सरळ करायचा, गुडघ्याचं वाकवायचं नाही.
नीट कर, उभं राहा.
पाय खाली घे, सोडा, पाय खाली घ्या सर्वांनी. परत एकदा डाव्याच पायाने. एक, वाकवायचं नाही सोनू पाय, जेवढा मागे जाईल तेवढाच जाऊ. हा बरोबर.
हात सरळ ठेवले ना, बरोबर बॅलन्स होतो.
हात सरळ करा म्हणजे मग तोल सावरता येईल. हा छान. सोडा. एक, आता उजव्या पायाने एकदा हात खाली घ्या.
एक, उजवा पायाला, उजवा पाय पाठीमागे, जेवढा जाईल तेवढा घ्या.
हा म्हणला आणि परत हात घेतले.
छान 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 छान.
हा उजवा पाय म्हटलं ना.
हात सरळ एका खांद्याच्या रेषेत, म्हणजे तोल सावरता येतो. दोन, पाय पुढे, हात खाली. छान. आता दंड स्थितीतून
ए
बैठक स्थितीतले आसन करूया. कोणतं? टर्टल आसन करूया.
टर्टल
टर्टल आसन कोणाच्या लक्षात आहे?
माझ्या पाणी पिलो.
बसा खाली. एकदा एक आसन करूया, मग पाणी प्यायला सुट्टी आणि मग दुसरं नवीन खेळ वगैरे घेणार.
बसा खाली खाली.
बसा खाली सर्वांनी. 1 2 3 बसा.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय करूया एक आणि टर्टल आसन एक. ठीक आहे. कार्तिक नीट बस. मी सांगता, मी शिकवते.
त्या दिवशी होती का?
हा, ती नव्हती वाटतं. होती का? होती का? एक इथे नाही तर सार्थक त्या मॅटवर ये जरा वेळ.
उभा राहून बघ मग.
एकला दोन्ही पायाच्या टाचा आणि तळवे एकमेकांना जुळवून घ्या. एक,
स्लो. बघा
कोण काय करतंय बघा. आणि दोनला हाताने हात आपल्या पायांखाली पाहिजे, बोट एकमेकांमध्ये गुंफव, बरोबर.
स्लो.
हे कोणतं आसन झालं?
बटरफ्लाय.
हलवा बटरफ्लायचे पंख. कोणाचं बटरफ्लाय सर्वात लांब जाते बघूया. बस खाली. बटरफ्लाय कर ना तिथं बसून, राघवच्या मॅटवर तिथं बसून सांग ना तिला करायला.
इथे इथे.
हा ठीक आहे, करा मग. छान. कोणाचं फास्ट आहे बघू दे मला. आणि रंगीबेरंगी कुणाचं आहे बटरफ्लाय?
माझा
<laughs>
माझं हे बघ तो.
सगळ्यात जास्त दुर्वाच आहे.
माझा एकदम
ए सार्थकच आहे.
दुर्वाचं, दुर्वाचं आणि कलरफुल आहे. मस्त आहे सगळ्यांचे. कोणाचं ब्लॅक, ब्ल्यू, छान आहे.
आणि स्किन कलर.
आता सोडायचे बटरफ्लाय. 1 2.
आता टर्टल टर्टल
अगोदर पाय काढून घ्यायचे का? पाय बाजूला सरळ करायचे का बटरफ्लायला सोडताना?
खाली.
अगोदर हात बाजूला काढून घ्यायचे, नंतर पाय सरळ करायचे ना.
श्लोक तुला दिसत नाही का? दिसतंय ना? आता आहे ना टर्टल आसन एकदा करूया.
राव माग सरक, राखो मागे सरक.
हा, टर्टल आसन इझी.
दगडच पायात घालतो मग. तर आता पाय जर लावला ना दगडाला, परत मागे
करा. एक,
बघा अगोदर.
हात बघा, हात याच्यातून दोन्ही पायांच्या मधून घालायचे, आतून आतून.
इथून नाही.
हा बरोबर. आणि याच्या खाली घालायचे, पकडा.
नाही पाय.
आणि डोकं पायाला लावण्याचा प्रयत्न करायचा.
हो हो, तसं.
मग काकू.
माझं पण लागलं पहिला.
हा, असं.
ना हा.
माझं जमलं.
करा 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 सर्वांनी.
छान, सगळ्यांचं सुंदर जमलेलं आहे. वर वर बघू नका, मी बघते सगळ्यांचं आसन.
जेवढं होतं तेवढं करा. नसलं होतं जेवढं जमतं तेवढंच करा.
मस्त सुंदर दिसत आहे सगळे कासव. एकदम स्पीड मध्ये केले सगळ्यांनी सुंदर. आसन स्थिती सोडायची आहे. एक, डोक्यावरती. दोन, हात काढून घ्यायचे. तीन, दोन्ही पाय सरळ.
आता मांजर.
आता डॉग करायचा एकदा.
नाही तर हे वाला आहे ना सिंहासन, ते पण घे. असतं ना पद्मासन नाही, असं वज्रासन मध्ये नाही का पायावर ते वालं, ते पण घे.
हा, हा.
अयो.
चला, कोणतं करायचं आता आपल्याला?
डॉग डॉट एक पाया काकू वे.
डॉग ना? मी नाही करत, तुम्हाला माहिती ना डॉग? डॉग करा. चला मग आता थांबा.
आपण मग डॉग सारखं नंतर आपण स्ट्रेचिंग डॉग पोस्चर करायचा.
हो,
स्लो.
एकला बैठक स्थितीमधनं
काकी मला येते.
मस्ती करायची का अशी? चला
चौड्यांवर यायचंय, गुडघे समोर,
राघव, ते सांगितलं ते करा अगोदर.
हात समोर. हात आणि गुडघे याच्यामध्ये सरळ अंतर पाहिजे, सेम.
राघव का
याला टोचत असणार खाली ह्याच्या अगोदर.
नाही, मग पायानेच खाजवते डोक्याला.
हे आणि हे अंतर सेम पाहिजे. डोकं समोर
तर
सारखं.
गुडघ्याच्या शेजारी आपले हात बघायचं कर.
दुर्वा हे असं नाही करायचं, असं.
असं नाही करायचे, कसं आहे थोडं अंतर घे. हा, इथं हात घे.
आणि हे गुडघे आणि हे पाय सरळ समोर. आता डॉग भुंकणार आहे, थांबा जरा. तसं नाहीये. बस, आता वज्रासनात या.
पलीकडचे पोर सगळे येतील पळत. बघा कसं चाललंय.
वज्रासनात या. रिअल डॉग, आपल्या क्लास मधला रिअल डॉग.
मला येतं, मला येतं. मी पण करू शकते.
ए, नाही करायचं.
हा, चला आता.
एक पाय
आता cat pose.
Cat pose easy peasy. Easy peasy.
Cat pose करा. नीट मांजरीच्या पिल्लाचा आवाज काढायचा आहे, मांजरीचा नका काढू. पिल्ल आहेत ना तुम्ही? कार्तिक, कार्तिक नीट बस रांगेत. बस.
बास बास, खरोखर बास, खरोखर मांजर येतील.
अय्यो.
आणि उंदीर मामा बसा, मांडी घालून बसा, नाही तर पाय सरळ करून बसा.
अय्या.
खरोखर मांजर येतील आपल्या इकडे, नाही तर उंदीर मामा सगळे पळून जातील आपल्या सोसायटीतले.
आता काय समजत राव? ओय, चिचू. ओय, उंदीर पोस.
चला कार्तिक, सोडा पोज मनी मावशी. चला आता.
तो रोज सारखे मारते मला बामला.
आता आता काय घ्यायचंय आपण? खेळ घ्यायचा ना?
कार्तिक, इथे ये तू इथे. पाणी पिऊन झालं.
हा, सर्वांनी पाणी प्या, मग खेळ घेऊया छानसा. वरून प्या पाणी, ज्यांच्याकडे दोन दोन एका एका.